नमस्ते. शिक्षक पात्रता परीक्षा T E T exam paper एक व पेपर दोन या दोन्ही पेपरसाठी महत्त्वाचे असणारा महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे गणित. आणि या गणिताची संपूर्ण तयारी करून घेण्यासाठी आपण आपल्या चॅनलवर एक सिरीज आणतोय आणि त्या सिरीजमध्ये या टी ई टी पेपर एक व पेपर दोनचे जेवढे काही टॉपिक आहेत ते सर्व टॉपिक आपण कव्हर करणार आहोत. त्यासोबतच आतापर्यंत दोन हजार तेरापासून तर दोन हजार चोवीसपर्यंत टी ई टीच्या जेवढ्या काही परीक्षा झालेल्या आहेत त्या सर्व परीक्षांमध्ये पेपर एक व पेपर दोनही सांगतोय, तर सर्व प्रश्न आपण या सिरीजमध्ये कव्हर करणार आहोत. त्यासोबतच त्याच्या सर्व कन्सेप्टही आपण त्या लेक्चरमध्ये कव्हर करणार आहे आणि त्यासोबत काही क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी काय दिले जाणार आहेत, प्रॅक्टिसला दिले जाणार आहेत. तर पेपर एक व पेपर दोनची संपूर्ण गणिताची तयारी आपण या सिरीजमध्ये कव्हर करणार आहे. आणि आजचा आपला टॉपिक आहे सहमूळ व जोडमूळ संख्या. ठीक आहे, तर पहा जवळजवळ आठ पेपर जे आहेत, पेपर वन आणि पेपर टूचे, पेपर वनचे आठ पेपर आणि पेपर टूचे आठ पेपर असे सोळा पेपर आतापर्यंत झाले. ते आणि त्या सोळा पेपरला जेव्हा कंबाईन करण्यात आलं आणि त्याचे काही टॉपिक आपण सेपरेट केले तर ते टॉपिक या पद्धतीने, तर हे जवळजवळ सत्तावीस टॉपिक आहेत. आता हे जवळजवळ सत्तावीस जरी तुम्हाला दिसत असली, संख्या मोठी जरी दिसत असली तरी आपण संख्या हा जो टॉपिक आहे हा छोट्या छोट्या पार्टमध्ये डिव्हाइड केला आहे. भूमिती हा जो टॉपिक आहे हा पण आपण वेगवेगळ्या पार्टमध्ये डिव्हाइड केलेला आहे, म्हणून नंबर ऑफ टॉपिक जास्त तुम्हाला या ठिकाणी दिसतात, कारण त्या पद्धतीने आपण या ठिकाणी काय करणार आहे, लेक्चर घेणार आहोत. ठीक आहे, आणि <clears throat> एका एका पार्टवर तुमचा व्यवस्थित फोकस होईल आणि ती कन्सेप्ट तुम्हाला व्यवस्थितरित्या समजेल. ठीक आहे, त्या पद्धतीने तर हे जे टॉपिक आहेत हे टॉपिक आहेत पेपर एक आणि पेपर दोनचे सामायिक टॉपिक. आता काही टॉपिक असे तुम्हाला पाहायला मिळतील का त्या त्या टॉपिकवर फक्त पेपर एक वरच प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि काही टॉपिक असे आहेत का त्याच्यावर पेपर दोन मध्ये प्रश्न विचारले गेलेले आहेत. म्हणजे या टॉपिकवर प्रश्न पेपर जो म्हणजे <clears throat> paper one जो आहे तर त्या पेपर वन मध्ये तुम्हाला प्रश्न आलेले पाहायला मिळणार नाही. ठीक आहे, तर सुरुवात करतोय आपण आपल्या टॉपिकला आजचा, सहमूळ आणि जोडमूळ नक्की काय आहे ही कन्सेप्ट. ओके, ठीक आहे, तर आता नुसती कन्सेप्ट माहीत असून फायद्याचं नाही आहे किंवा माहिती असली तरी सर्व प्रश्न सोडवता येईल याची गॅरंटी नाही आहे. त्यासाठी बाकीचाही अभ्यासक्रम तुमचा त्यासोबतच तितका स्ट्रॉंग आणि चांगल्या पद्धतीने पाहिजे, तरच तुम्हाला प्रश्न काय करता येणार आहे, सोडवता येणार आहे. ठीक आहे, तर <clears throat> जोडमूळ संख्यांचा पर्याय कोणता हा आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. तर सुरुवातीला आपण <clears throat> काय करतो, तर आतापर्यंत कशा पद्धतीने प्रश्न विचारले गेलेले आहेत सर्व पी वाय क्यूचे क्वेश्चन पाहतो आणि त्यानंतर आपण कन्सेप्ट पाहतो आणि पुन्हा हे प्रश्न काय करतो आपण सोडवतो. तर पहा, जोडमूळ संख्यांचा पर्याय कोणता, संख्या पहा छोट्या दिलेल्या आहेत, मोठ्या संख्या दिलेल्या आहेत, म्हणजे तुमचे पाडे पाठ असणं गरजेचं आहे, कसोट्या पाठ असणं गरजेचं आहे. पुन्हा आपल्याला मूळ संख्या ओळखता आल्या पाहिजेत. ओके, ठीक आहे, त्यानंतर जोडमूळ संख्येचा पर्याय पुन्हा सेम पद्धतीने प्रश्न विचारला गेला. त्यानंतर सोळापेक्षा लहान दोन अंकी सहमूळ जोड्या किती आहेत, म्हणजे तुम्हाला सोळापेक्षा लहान सहमूळ संख्येच्या जोड्या या ठिकाणी तुम्हाला काय करायच्या, ओळखायच्या आहेत. ठीक आहे, त्यानंतर आहे <clears throat> आठ पंचवीस, आठ सव्वीस, आठ स पस्तीस, बारा झिरो एक, नऊ एकोणचाळीस, सतरा सत्याऐंशी या सहमूळ संख्यांच्या जोड्या किती आहेत? यापैकी सहमूळ संख्यांच्या जोड्या किती आहेत आपल्याला ओळखायचे. त्यानंतर पुन्हा त्याच पद्धतीने प्रश्न विचारला गेलाय. ओके, त्यानंतर खालीलपैकी कोणती जोडी सहमूळ संख्येची नाही या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारला गेलाय. त्यानंतर जर पाहिलं तर पुन्हा ग्रुप दिलेत आणि सहमूळ संख्यांच्या जोड्या किती असा या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारला गेलाय. <clears throat> त्यानंतर खालील कोणती जोडी सापेक्ष संख्ये सापेक्ष मूळ संख्या. आता पहा तुम्हाला काय माहिती असणं गरजेचं आहे, सापेक्ष मूळ संख्या म्हणजे काय हे तुम्हाला माहिती असणं या ठिकाणी गरजेचं आहे. त्यानंतर पहा तर या पद्धतीने साधारण जर पाहिलं तुम्ही तर आठ प्रश्न आतापर्यंत या टॉपिकवर विचारले गेलेले आहेत, पेपर एक आणि पेपर दोन. ओके, ठीक आहे. तर आपण आता Concept पाहणार आहे आणि मग आपण पुन्हा ते सर्व प्रश्न काय करणार आहे, सोडवणार आहे. ठीक आहे. तर <clears throat> Concept पाहत असताना आपल्याला सर्वात महत्त्वाची Concept पाहिजे म्हणजे सहमूळ संख्या म्हणजे कोणत्या संख्या. सहमूळ संख्या म्हणजे ज्या दोन संख्येत एक हा एक हा एकच सामायिक विभाजक असतो त्यांना आपण काय म्हणतो, सहमूळ संख्या. त्या एकमेकाच्या सहमूळ संख्या असतात. म्हणजे थोडक्यात जर उदाहरण पाहायचं झालं तर चार आणि नऊ, आता ह्या दोनही संख्या संयुक्त संख्या आहेत, ह्या मूळ संख्या नाही आहेत, पण त्या एकमेकांसाठी काय आहेत, सहमूळ आहेत. कारण तुम्ही जर चारचे विभाजक पाहिले तर चारचे विभाजक काय येणार आहे, दोन आणि एक. ओके, आणि स्वतः कोण असणार आहे, चार. आणि नऊचे जर तुम्ही विभाजक पाहिले <clears throat> तर साधारण एक, तीन आणि नऊ. म्हणजे आता एक हा जर सोडला तर दोघांमध्ये सामायिक विभाजक कोणी आहे का, नाही. म्हणजे ज्या संख्या दोन संख्यांना एक हा एकच काय असतो, सामायिक विभाजक असतो, त्या संख्यांना सहमूळ संख्या असं म्हटलं जातं. त्यानंतर एक जोडमूळ संख्या कशाला म्हणायचं, तर पहा अशा मूळ संख्या, अशा मूळ संख्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे अशा मूळ संख्याच्या जोड्या असतात ज्यामध्ये फक्त दोन चा फरक असतो, दोनचा फरक असतो. ओके, म्हणजे तीन आणि पाच. पहा दोनचा फरक म्हणजे पाचातून तीन गेल्यानंतर किती राहिले, दोन राहिले. आले लक्षात? तर या पद्धतीने जोडमूळ संख्या. आता जर त्याच्यानंतर पाहायचं झालं तर पाच आणि सात ह्या सुद्धा काय आहेत, मूळ सुद्धा आहेत आणि त्यांच्यामधला फरक दोन पण आहे. आलं लक्षात? म्हणजे अशा मूळ संख्या तुम्हाला शोधायच्या आहेत का ज्यांच्यामध्ये फरक हा दोनचा येतो, त्यांना आपण काय म्हणतो, जोड मूळ म्हणतो. आणि सहमूळ म्हणजे काय, कोणत्याही संख्या फक्त त्यांच्यामध्ये सामायिक विभाजक हा एकच असला पाहिजे, एक सोडून सामायिक विभाजक त्यांच्यामध्ये नसला पाहिजे. आले लक्षात? ठीक आहे. त्यानंतर <clears throat> त्यासाठी तुम्हाला अजून काय माहिती असणं गरजेचं आहे. मागच्या टॉपिकमध्ये पण आपण पाहिलं होतं मूळ संख्या आणि संयुक्त संख्या, त्या पद्धतीने त्या ठिकाणी तुम्ही हा चार्ट पाठ केला असेल का या सर्व संख्या आहेत ह्या मूळ संख्या आहेत. ओके, एक पासून शंभर पर्यंतच्या. आले लक्षात? पंचवीस आहेत त्या, त्या तुम्हाला पाठ करायच्या. तर काही प्रश्न त्यानंतर तुम्हाला काय दिलेले आहेत, प्रॅक्टिसला दिलेले आहेत. तर <clears throat> प्रॅक्टिसचे प्रश्न तुम्ही नंतर सॉल्व्ह करायचे. आता सुरुवातीला आपण पाहणार आहे का आपल्याला नक्की प्रश्न कशा पद्धतीने विचारले गेलेले आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तर आपल्याला कशा पद्धतीने शोधायचे. ओके, म्हणजे सुरुवातीला आपण प्रश्न पाहिले, नंतर Concept पाहिले आणि आता आपण पुन्हा प्रश्न सुरुवात करतोय. पहा, खालीलपैकी कोणती खालीलपैकी जोडमूळ संख्येचा पर्याय, जोडमूळ, ओके, म्हणजे काय असले पाहिजे, त्या मूळ पण असल्या पाहिजेत आणि त्यांच्या दोघांमधला फरक हा दोनचा असला पाहिजे. ओके, म्हणजे आता आपण सुरुवातीला शोधूया का नक्की दोनचा फरक आहे का. ओके, सर्व संख्येमध्ये दोनचा फरक आहे. ठीक आहे, मग आता ह्या मूळ असल्या पाहिजेत, सर्वात महत्वाचं म्हणजे त्या नुसत्या त्यांच्या दोघांमधला फरक नुसता दोन असून फायद्याचा नाहीये, तर त्या मूळ पण असणं गरजेचं आहे. आता जर तुम्ही पाहिलं तर दो एकशे एकोणतीस ही मूळ संख्या नाहीये. ही मूळ संख्या का नाहीये? जर तुम्ही पाहिलं तर नऊ आणि दोन अकरा, अकरा आणि एक बारा. ओके, म्हणजे या संख्येच्या अंकांची बेरीज ही बारा होते आणि बाराला कशाने भाग जातो, तीनने. जर दिलेल्या संख्येच्या अंकांच्या बेरजेला जर तीनने भाग जात असेल तर ती संख्या म्हणजे त्या संख्येला तीनने भाग जातो. ओके, तर ही जी संख्या आहे तर ही संयुक्त संख्या आहे, म्हणजे ही मूळ नाहीये. ठीक आहे, म्हणजे हा ऑप्शन आपला या ठिकाणी काय झालेला आहे, कट झालेला आहे. त्यानंतर जर तुम्ही इथं पाहिलं तर एकशे एकोणचाळीस, आता इथं जर पाहिलं, त्यानंतर इथं जर पाहिलं तर चार आणि एक पाच, पाच आणि एक सहा, म्हणजे ही संख्या पण कोण आहे, तीनने भाग जाणारी संख्या आहे. जर ही तीनने आहे तर ही पण कोणती झाली, संयुक्त संख्या झाली, त्यामुळे ही मूळ संख्येच्या जोडीमध्ये येत नाही. त्यानंतर जर पाहिलं तर इथे पहा, मला डायरेक्ट पाच आणि नऊ, आता ते डोक्यात असल्यामुळं पाच आणि नऊ चौदा, चौदा आणि एक पंधरा, पंधराला पुन्हा तीनने भाग जातो, म्हणजे हाही पर्याय या ठिकाणी काय झालेला आहे, कट झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन म्हणजे ऑप्शन सी या ठिकाणी काय बरोबर आहे का, जो जोडमूळ संख्येचा काय पर्याय आहे. आले लक्षात? तर या पद्धतीने तुमचे पाढे पाठ असणं गरजेचं आहे आणि कसोट्या पाठ असणं गरजेचं आहे. त्यानंतर <clears throat> जोडमूळ संख्येचा पर्याय, पुन्हा एकदा तुम्हाला जोडमूळ संख्येचाच पर्याय शोधायचा आहे. मग आता जोडमूळ म्हणजे फरक दोनचा पाहिजे, दोनचा फरक आहे, दोनचा फरक आहे, दोनचा फरक आहे आणि दोनचा फरक आहे. आणि आता मूळ आणि संयुक्त ह्यामध्ये आपल्याला फरक करायचा आहे. आता इथं जर पाहिलं तर सात आणि आठ आणि एक नऊ, म्हणजे नऊ अंकांच्या बेरजेला जर नऊने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला नऊने भाग जातो, म्हणजे हा ऑप्शन आपल्या या ठिकाणी कट झाला. त्यानंतर जर पाहिलं तर एकशे एकोणतीस आताच आपण पाहिलं, ही संख्या सुद्धा कोणती आहे, संयुक्त संख्या आहे. त्यानंतर जर पाहिलं तर एकशे एकोणपन्नास, नऊ आणि पाच चौदा नाही, चार आणि सात आणि पाच बारा, म्हणजे ही संख्या संयुक्त आहे कारण या संख्येच्या बेरजेला तीनने भाग जातो, म्हणजे हाही ऑप्शन गेला. तिसरा चौथा ऑप्शन चेक करायची तुम्हाला गरज नाही आहे, डायरेक्ट तुम्ही पर्याय म्हणून त्याला टिक करू शकता. तर या पद्धतीने जोडमूळ संख्येचा पर्याय आपण या ठिकाणी काय केलेला आहे, शोधलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न काय, आठ आणि पंचवीस आठ आणि सव्वीस, आठ आणि पस्तीस, बारा आणि झिरो एक, नऊ आणि एकोणचाळीस, सतरा आणि सत्याऐंशी यापैकी सहमूळ संख्यांच्या जोड्या किती? सहमूळ म्हणजे संख्या कोणतीही चालेल, मूळ नसली तरी चालती, फक्त त्या दोघांमध्ये सामायिक विभाजक हा एकच असला पाहिजे. मग आता आपल्याला विचारले सहमूळ संख्येच्या जोड्या सहा कोणत्या आहेत, म्हणजे सामायिक विभाजक एक सोडून कोणत्या संख्या आहेत ते आपल्याला फक्त या ठिकाणी चेक करायचं. इथे जर पाहिलं तर दोघांनाही भाग जाणारी सामायिक संख्या कोणती आहे का, तर नाहीये, कारण इथं पाचनेच भाग जातो फक्त, बाकी म्हणजे ही संख्या आहे, म्हणजे एक जोडी फायनल झाली. त्यानंतर आहे पंचवीस आणि सव्वीस, अनुक्रमे येणाऱ्या कोणत्याही दोन नैसर्गिक संख्येमध्ये सामायिक विभाजक हा एकच असतो. ओके, म्हणजे ही जोडी कन्फर्म झाली दोन. ठीक आहे, त्यानंतर इथं जर पाहिलं तर पाच सात झालं, म्हणजे ही तिसरी जोडी कन्फर्म झाली तीन. त्यानंतर जर इथं पाहिलं तर सामायिक विभाजक बारा आणि एकशे एक, तीननी भाग जातो इथं पहा, तीन त्रिक नऊ, एक उरला, सॉरी दोन उरले, नाही एक, तीन त्रिक नऊ अकरा होतील, नाही जाते, चारनी चार दोन्ही आठ नाही होते, म्हणजे ही एक जोडी झाली पहा, चार जोड्या झाल्या, ह्या सहमूळ आहेत. इथं तीननी भाग जातो म्हणजे ही नाहीये. आणि इथं जर पाहिलं तर सतरा एके सतरा, सतरा एके सतरा, एक उरला, परत सतरा एके सतरा, ही पण नाही, म्हणजे एक दोन तीन चार, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. तर या संख्या काय आहेत, सहमूळ संख्या आहेत. या दोन संख्येंना इथं तिन्ही दोघांमध्ये भाग जातो आणि इथं सतरांनी भाग जातो, दोन्ही संख्येंना. आले लक्षात? तर या पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा आहे. तिच्या पुढे पुन्हा सेम प्रश्न दिले आहे. काय दिलेत, एक ग्रुप, दोन ग्रुप, तीन, चार आणि पाच ग्रुप दिलेत आणि सहमूळ संख्यांच्या जोड्या किती आहेत हे आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. तर आपण <clears throat> सहमूळ इथं जर पाहिलं तर तीननी भाग जातो आणि चारनी भाग जातो. ओके, तीननी इथे भाग जात नाही म्हणजे एक झालं, नऊ इथे हे नाहीच आहे, नऊ आणि एकोणपन्नास, तीननी तीन एक तीन, एक उरला, नाही जाते, संपला विषय. म्हणजे हे एक ऑप्शन आहे, म्हणजे हा एक ऑप्शन, ऑप्शन क्रमांक दोन. इथे जर पाहिलं तर ऑप्शन क्रमांक तीन झाला पहा, अकरा आणि एकशे अकरा, सामायिक विभाजक एक सोडून कोणीच नाही. इथे जर पाहिलं तर एकोणीस आहे, एकोणीसनी ते भाग जातो का आपल्याला फक्त चेक करायचं आहे. दोनशे चो सॉरी चोवीस, एकोणीसची हे काय कसोटी काय, तर शेवटच्या संख्येची दुप्पट करा आणि ते आधीच्या संख्येमध्ये मिळवा. चौदा जर मी इथे मिळवले, आठ आणि तीन म्हणजे अडतीस, एकोणीस दोन्ही अडतीस म्हणजे एकोणीसला या संख्येने भाग जातोय, म्हणजे हा एक ऑप्शन कट झाला, हा एक ऑप्शन कट झाला, म्हणजे एक दोन आणि तीन, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. आले लक्षात? ह्या काय सहमूळ संख्येच्या काय जोड्या आहेत. ठीक आहे, त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती जोडी सहमूळ संख्येची जोडी नाही? सहमूळ संख्येची जोडी नाही, ओके, म्हणजे संयुक्त संख्या आहे आपल्याला ओळखायचं आहे. खालीलपैकी कोणती जोडी सहमूळ नाही, म्हणजे दोन पेक्षा जास्त विभाजक त्यांना, एक पेक्षा जास्त विभाजक आहे त्यांना, एक सोडून विभाजक असणारी संख्या कोणती आहे? जर इथं पाहिलं ते किती भाग जातो, अं, नऊ नऊ एक दहा, दहा आणि पाच पंधरा, तीनने भाग जातो, पण इथे जर पाहिलं तर तीनने भाग जात नाही, तीन त्रिक नऊ, एक उरला, सॉरी दोन उरले, एकोणतीस नाही. इथे जर पाहिलं तर एक आणि सहा सात, आठ आणि सात, इथं पंच एकसष्ट सात, यांच्यामध्ये सातचा गॅप आहे. जर आपण सातचा गॅप पाहिला तर सातने इथं भाग जातो का, सात दोन्ही चौदा, उरले दोन, सात चौक अठ्ठावीस. ओके, इथं जातोय का, सात दोन्ही चौदा, उरले दोन, सात त्रिक एकवीस. म्हणजे पहा या संख्येला सातने भाग जातोय, म्हणजे ही जी संख्या आहे ही कोणती आहे, समूळ संख्येची जोडी. म्हणजे मी तुमच्या समोरच एक्झाम्पल सॉल्व्ह करतोय, कारण याच पद्धतीने तुम्ही तिथं सॉल्व्ह करणार आहात. म्हणजे त्यावेळेस एक आता समजा मी इथं उत्तर डायरेक्ट तुम्हाला सांगू शकतो, पण तुमची जी टेक्निक असणार आहे त्याच टेक्निकनी मी या ठिकाणी सोडवायचा प्रयत्न करतोय, कारण तुमच्या लक्षात यावं का वेळ कशा पद्धतीने कन्झ्युम होतोय, वेळ कशा पद्धतीने जातोय. तर तो न जाण्यासाठी तुम्हाला काय करावे लागणार आहे, पाढेपाठ करावे लागणार आहे. आणि गॅप म्हणजे शोधायचं कसं, आता इथं मी काय शोधलं का इथं अडुसष्ट आणि एकसष्ट आहे, म्हणजे या दोघांमध्ये गॅप सातचा आहे. सातचा गॅप जर असेल तर मी सातने डिवाइड करून जस्ट पाहिलं, पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं का रे हा सातने भाग जातोय, तर इथं एकाहत्तर बहात्तर. आता ह्या दोन संख्या समूळ असणारच आहे. ओके, कारण अनुक्रमे एका एका मागोमाग येणाऱ्या संख्या ह्या समूळ असतातच. ओके, म्हणजे ह्या समूळ आहे, आपल्याला समूळ संख्येची जोडी नाही कोणती ते शोधायचंय, म्हणजे संयुक्त संख्या कोणती आहे ते शोधायचं होतं आणि ती आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. ठीक आहे, त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न पहा काय सांगितलंय, पुन्हा ग्रुप दिले आणि ह्या ग्रुपपैकी कोणती संख्या सहमूळ संख्येची जोड्या आहेत असं आपल्याला ठर ठरवायला सांगितलंय. एक दोन तीन चार आणि पाच. ओके, तर मला वाटतं हा क्वेश्चन तुम्ही होमवर्क म्हणून घ्यायचा आहे, कारण अशा सेम पद्धतीने दोन प्रश्न आपण या ठिकाणी सोडवलेले आहेत. ठीक आहे, तर <clears throat> त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती जोडी सापेक्ष मूळ, सापेक्ष मूळ संख्या म्हणजे नक्की कोणती संख्या, सापेक्ष मूळ संख्या म्हणजे सहमूळ. ओके, आता सहमूळ संख्या म्हणजे कोणती संख्या, तर सहमूळ संख्या म्हणजे ज्या दोघांमध्ये सामायिक विभाजक हा एकच असतो. ठीक आहे, तर त्यातली जोडी कोणती आपल्याला या ठिकाणी शोधायची आहे. ठीक आहे, एकशे त्रेपन्न, सतरा नव्वे एकशे त्रेपन्न म्हणजे सतराच्या पाड्यात ही आहे. इथं जर पाहिलं तर सतराने भाग जातोय का भाऊ, सतरा एका सतरा, एक उरला, म्हणजे ही संयुक्त संख्या आहे, ही पण संयुक्त संख्या आहे, म्हणजे एक पेक्षा जास्त विभाजक इथं आहे. इथे जर पाहिलं तेर सक अठ्याहत्तर, तेराच्या पाड्यात आहे, तेराने इथं भाग जातोय, तेरा एका तेरा, पुन्हा एक उरला तेरा एका तेरा, म्हणजे ही संयुक्त संख्या आहे. ओके, ठीक आहे, इथं जर पाहिलं तर एकोणीस भाग जातोय, इथं पण चोवीस आणि चौदा अडतीस, एकोणीसने इथं पण भाग जातोय, म्हणजे ही पर्याय गेला, म्हणजे हा एकमेव पर्याय का इथं काय ह्या काय सापेक्ष सहमूळ संख्या आहेत. म्हणजे या ठिकाणी तुमचं काय पाठ असणं गरजेचं आहे, पाढे पाठ असणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी आतापर्यंत आलेले सर्व प्रश्न आपण घेतलेले आहेत. ह्या सहमूळ आणि जोडमूळ यांच्या व्याख्या आहेत. हे एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्या आहेत. आणि त्यानंतर काही प्रश्न तुम्हाला या ठिकाणी प्रॅक्टिससाठी दिले आहेत. खालीलपैकी कोणत्या दोन संख्या जोडमूळ आहेत? जोडमूळ संख्या म्हणजे त्या दोघांमधला फरक हा दोनचा हवा आणि त्या दोनही मूळ संख्या असल्या पाहिजेत. ठीक आहे. त्यानंतर आहे खालीलपैकी कोणती जोडी जोडमूळ संख्येची नाही हे तुम्हाला या ठिकाणी शोधायचे. आणि त्यानंतर तिसरा प्रश्न आहे तुम्हाला जोडमूळ संख्येमधील सर्वात लहान जोडी कोणती. ठीक आहे. तर या ठिकाणी तुमचा हा टॉपिक संपलेला आहे. म्हणजे सहमूळ आणि जोडमूळ या टॉपिकवर आतापर्यंत आलेले सर्व प्रश्न पाहिले, काही प्रश्न तुम्हाला प्रॅक्टिसला दिले आणि त्याच्या कन्सेप्टही आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर पुन्हा एकदा व्यवस्थित टॉपिक पहा, समजून घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाढेपाठ करा आणि तुमचे एक पासून शंभर पर्यंतच्या सर्व मूळ संख्या पाठ करा आणि त्यासोबतच सर्व कसोट्या पाठ करा, म्हणजे तुम्हाला हे प्रश्न सोडवताना अजिबात अडचण येणार नाही.